शेतकरी मित्रांनो, आज आपला द्राक्ष बागेचा सत्तावीसवा दिवस. आज आपल्याला डिपिंग करायचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला त्यामध्ये डायमोर, जी ए, झिंक, टॅगबायो आणि ॲक्रोबॅट घ्यायचे आहे. तर मित्रांनो, डायमोरमध्ये आपल्याला होमोब्रोसिनोलाइड झिरो पॉईंट झिरो तीन पर्सेंट बघायला मिळते व मित्रांनो, हे द्राक्षाच्या घडाची साईज वाढवण्यास मदत करत असते व घडाला सशक्त बनवण्यास मदत करते. व मित्रांनो, त्यामध्ये अजून आपल्याला जी ए घ्यायचे आहे. जी एमध्ये आपल्याला जेब्रेलिक ॲसिड बघावयास मिळते. मित्रांनो, हे घडाची लांबी व आकार सुधारण्यास मदत करते, घडाची गुणवत्ता सुधारण्यास मदत करते. व मित्रांनो, अजून आपल्याला त्यामध्ये झिंक घ्यायचे आहे. झिंकमध्ये आपल्याला चिलेटेड झिंक हे बारा पर्सेंट बघावयास मिळते. झिंक हे द्राक्षाच्या झाडासाठी आवश्यक असणारे अन्नद्रव्य मिळवून देण्याचे प्रयत्न करते व घडाला लवचिक बनवण्यास हे मदत करते. व मित्रांनो, यामध्ये अजून आपल्याला टॅग बायो घ्यायचे आहे. तर टॅग बायो मित्रांनो आपल्याला घडाची लांबण करण्यासाठी घ्यायचे आहे. हे द्राक्षबागेच्या झाडाला पोषक तत्वे शोषण्याची क्षमता देत असते. व मित्रांनो, टॅग बायो हे पिकाची गुणवत्ता सुधारण्यास मदत करत असते. व मित्रांनो, अजून आपल्याला त्यामध्ये ॲक्रोबॅट घ्यायचे आहे. ॲक्रोबॅटमध्ये आपल्याला डायमेथेमॉर्फ पन्नास पर्सेंट डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते. मित्रांनो, हे सिस्टमॅटिक बुरशीनाशक असल्यामुळे आपल्या द्राक्षबागेतील घडामध्ये डावणीचा प्रभाव हा दिसू नये त्यासाठी आपल्याला याचा उपयोग करायचा आहे. व मित्रांनो, याचे प्रमाण आपण जाणून घेऊया. डायमोर आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी वीस एम एल घ्यायचे आहे व याची शंभर एम एलची किंमत आपल्याला मार्केटमध्ये तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत बघावयास मिळते. व मित्रांनो, त्यामध्ये अजून आपल्याला वीस पी पी एमने जी ए घ्यायचे आहे. जी एमध्ये आपल्याला मित्रांनो एक ग्रॅम जी ए चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत बघावयास मिळते मार्केटमध्ये. व मित्रांनो, आपल्याला त्याच्यामध्ये चिलेटेड झिंक घ्यायचे आहे. झिंक हे शंभर ग्रॅम घ्यायचे आहे. मित्रांनो, त्याची पाचशे ग्रॅमची किंमत आपल्याला मार्केटमध्ये साडेचारशे रुपयापर्यंत बघावयास मिळते. व मित्रांनो, टॅग बायो हे आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्रॅम घ्यायचे आहे. घडाची लांबण आपल्याला चांगल्या पद्धतीत वाढवण्यासाठी एवढे प्रमाण घ्यायचे आहे. तर मित्रांनो, याची अडीचशे ग्रॅमची किंमत मार्केटमध्ये नऊशे ते हजार रुपयापर्यंत बघावयास मिळते. व मित्रांनो, अजून आपल्याला त्यामध्ये ॲक्रोबॅट घ्यायचे आहे. ॲक्रोबॅट हे दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला शंभर ग्रॅम घ्यायचे आहे. व मित्रांनो, याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला दोनशे ग्रॅमची नऊशे रुपयापर्यंत बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, अशी द्राक्षबागेची व नवनवीन औषधांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.